इस्रायल गाझा संघर्ष विरामानंतर आज 20 ओलिसांची सुखरूप सुटका होणं अत्यंत आनंदाचा क्षण आहे, असं अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलं आहे. ते आज जेरुसलेम इथं इस्रायलच्या संसदेत बोलत होते. अमेरिकेकडे आज जगातलं सर्वात शक्तिशाली सैन्य आणि शस्त्रास्त्र आहेत. जर आम्ही युद्ध केलं तर आम्ही ते सहज जिंकू शकतो, मात्र आम्हाला शांतता हवी आहे. शक्तीचा उपयोग शांततेसाठी करण्यावर अमेरिकेचा विश्वास आहे आणि त्यातूनच हे अत्यंत दीर्घकाळ चाललेलं गुंतागुंतीचं युद्ध आज आम्ही संपवतो आहोत. ही ऐतिहासिक उपलब्धी असून लवकरच गाझापट्टी शस्त्रमुक्त आणि हमास निशस्त्र केले जाईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. शांतता करारानुसार आज गाझामधून ओलिसांच्या सुटकेची प्रक्रिया सुरू झाली असून हमासनं 20 ओलिसांची सुटका केली आहे. या बदल्यात इस्रायलनंही १,७०० फिलिस्तीनी कैद्यांची सुटका केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्व ओलिसांच्या सुटकेचं स्वागत केलं आहे. ओलिसांची सुटका पंतप्रधान नेतन्याहू यांच्या दृढ इच्छाशक्तीचं प्रतीक असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. शांततेसाठी डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रयत्नांचं त्यांनी स्वागत केलं आहे.